80 कोटी कर, फक्त 10 लाख बजेट, शेवाळवाडीतील नागरिकांचा संताप.
Pune महानगरपालिकेच्या ताब्यात ही गावं आली आहेत, परंतु हा नॅशनल हायवे त्याची मालकी अद्याप ही नॅशनल हायवेकडेच आहे. त्याच्यामुळे हे दोन्ही संबंधित यंत्रणा एकमेकावर टोलाटोली करत असतात.
शेवाळेवाडी आणि मांजरी परिसरातील नागरिकांच्या मूलभूत सुविधांसाठीचा संघर्ष दिवसेंदिवस तीव्र होत आहे. तब्बल 80 कोटी रुपयांचा कर वसूल करूनही केवळ 10 लाख रुपयांचं बजेट दिले जाते, असा आरोप माजी उपसरपंच राहुल शेवाळे यांनी केलाय. पावसाळ्यात रस्त्यावर साचणारे मैला मिश्रित घाण पाणी नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण करत असून याकडे महापालिकेचे दुर्लक्ष होत आहे. नागरिकांच्या संयमाचा अंत पाहणाऱ्या प्रशासनाविरोधात शेवाळे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. खासदार मेधाताई कुलकर्णी, माजी सरपंच प्रतिमा शेवाळे आणि राहुल शेवाळे यांनी काही दिवसांपूर्वी आयुक्तांशी बैठक घेतली होती. आयुक्तांनी संबंधित विभागांना कामाचे आदेश दिले होते. मात्र कामे मार्गी लागत नसल्याने काल मेधाताई कुलकर्णींनी अधिकाऱ्यांना चांगलंच सुनावलंय. हडपसर क्षेत्रीय सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील, ड्रेनेज कार्यकारी अभियंता अजय वायसे यांनी आज प्रत्यक्ष पाहणी केली. त्यानंतरही राष्ट्रीय महामार्ग आणि महापालिका एकमेकांवर जबाबदारी ढकलत असल्याची टीका झाली. राहुल शेवाळे यांनी अधिकाऱ्यांना थेट फोनवर खडसावलंय आणि तात्पुरत्या डागडुजीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. बजेट नाही, यंत्रणा नाही, जबाबदारी नाही, मग काम कोण करणार, असा सवाल करत शेवाळे यांनी सरकार दरबारी तक्रारीचा इशारा दिलाय. सध्या महापालिकेने 8 दिवसात काम करण्याचं आश्वासन दिलं असलं तरी खरंच प्रश्न मार्गी लागेल का, याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय.
राहुल शेवाळे साहेबांच्या तक्रारीच्या अनुषंगानं काल मला माननीय खासदार मेधाताई कुलकर्णी यांचाही फोन आला होता. त्या अनुषंगाने मी माझ्या वॉर्ड ऑफिसचे डेप्युटी इंजिनियर आणि ड्रेनेज डिपार्टमेंटचे कार्यकारी अभियंता समेत आता राहुल शेवाळे साहेब आणि आम्ही सगळ्या टीमने आता पाहणी केलेली आहे. नॅशनल हायवेच्या ऑथॉरिटी, नॅशनल हायवेचा एक रस्ता आहे इथे NHAIच्या अखत्यारीतला, तर त्या ठिकाणी ड्रेनेजचे काही इश्यूज आहेत. पाहणी केल्यानंतर ड्रेनेज त्यांच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारीच्या अनुषंगाने पुढील 2-3 दिवसामध्ये आम्ही त्यांना मुख्य खात्याकडनं एक काही यंत्रणा उपलब्ध करून ज्या त्यांच्या तक्रारी आहेत त्या इमिजिएटली सॉर्ट आउट करून द्यायचा प्रयत्न करत आहोत. ताईंनी मला काल सांगितली होती फोनवर, त्या अनुषंगानं मी कार्यकारी अभियंता वायसे साहेब, उपअभियंता पाटील साहेब समेत राहुल शेवाळे साहेब आम्ही सगळ्यांनी आता व्हिजिट केलेली आहे. नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांशी पण आम्ही दूरध्वनीवर बोललेलो आहोत. पुढील 2-3 दिवसामध्ये यंत्रणा उपलब्ध करून देऊन आम्ही ते तातडीने कारवाई करायचा प्रयत्न करतो.
आयुक्तांच्याकडं जी बैठक झाली होती त्याच्यामध्ये एक 2-3 महत्वाचे विषय होते. मांजरी आणि शेवाळवाडी परिसरातील पाणी, ड्रेनेज लाईन आणि कचरा. तर पाण्याचा विषय आता नाहीये, परंतु Pune सोलापूर रोडला रस्त्यावर गेली अनेक महिने जे मैला मिश्रित ड्रेनेजचं घाणेरडं पाणी वाहत आहे, हे अतिशय खरं तर Pune महानगरपालिकेसाठी आणि आमच्या नागरिकांसाठी सुद्धा हे दुर्दैव आणि खेदाची बाब आहे. आज Pune महानगरपालिका इतकी प्रचंड मोठी आहे, एक नावाजलेली आहे, परंतु आज लोकांच्याकडनं करोडो रुपये टॅक्स गोळा करते आणि लोकांना या घाणेरड्या पाण्यात त्यांनी सोडून दिलेले आहे. या गावांच्या मध्ये ड्रेनेज लाईनची व्यवस्था नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, कचरा गोळा केला जात नाही. नागरिकांच्या आरोग्याशी Pune महानगरपालिका खेळते असा आमचा आरोप आहे. परवाच्या बैठक त्या ठिकाणी बैठक पार पडली, त्याच्यामध्ये आयुक्त साहेबांनी स्पष्ट आदेश दिले होते संबंधित खात्यांना की या परिसरातील या समस्या सोडवा, परंतु अद्यापही याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची समस्याची सोडवणूक त्या ठिकाणी झालेली नाही. हे स्वाभाविक आहे. मी मागच्या मीटिंगमध्ये सुद्धा हे सांगितलं होतं की मांजरी असेल, शेवाळवाडी असेल आणि याचसोबत 34 गाव आहेत, याच्यामधनं करोडो रुपयाचा टॅक्सचं संकलन हे Pune महानगरपालिकेमध्ये केलं जातं. मात्र या गावांना त्याच्या 1 किंवा 2% निधी त्या ठिकाणी दिला जातो. यापेक्षा या परिसरातल्या ग्रामपंचायती बऱ्या होत्या की त्या स्वतःच्या ताकदीवर त्या ठिकाणी स्वतःची कामं करत होत्या. आज आमच्याकडे प्यायला पाणी नाही, कचरा त्या ठिकाणी उचलला जात नाही. Pune महानगरपालिकेचे कर्मचारी कचरा कॅनलमध्ये फेकून देतात. मी अनेकदा त्याचे व्हिडिओ अधिकाऱ्यांना पाठवलेले आहेत. कचरा गोळा करत नाहीत, कचरा जाळला जातो. हे अतिशय दुर्दैवी बाब आहे. पर्यावरणाचा त्या ठिकाणी समतोल त्या ठिकाणी ढासळतोय. यासोबत आता आम्ही आज ही जी Pune सोलापूर रोडची व्हिजिट केलेली आहे, ड्रेनेज विभागाचे मला वाटतं वायसे साहेब आणि हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे प्रमुख ढवळे साहेब या ठिकाणी आम्ही संयुक्तपणे Pune सोलापूर रोडला पाहतोय. आज Pune सोलापूर रोडला प्रचंड प्रमाणावर गटाराचं मैला मिश्रित पाणी आहे. आज आपण पाहतो की नागरिक त्या ठिकाणी उभे आहेत, वाहनं जात आहेत, लोकांना चालता येईना आणि ही समस्या कायमस्वरूपी सोडवावी यासाठी रस्त्याच्या दुतर्फा बाजूला Pune महानगरपालिकेनं स्वतंत्र ड्रेनेज लाईनची व्यवस्था करावी अशी आमची मागणी त्या ठिकाणी आहे. Pune महानगरपालिकेच्या ताब्यात ही गावं आली आहेत, परंतु हा नॅशनल हायवे त्याची मालकी अद्याप ही नॅशनल हायवेकडेच आहे. त्याच्यामुळे हे दोन्ही संबंधित यंत्रणा एकमेकावर टोलाटोली करत असतात. आता आम्ही दोन्ही यंत्रणेशी समन्वय साधलेला आहे. दोघांनाही विनंती केलेली आहे की ही समस्या कायमस्वरूपी त्या ठिकाणी सोडवा.